कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस अहोरात्र कार्यरत असतात. कोरोना साथीच्या काळात जोखीम पत्करून त्यांनी अनेक जबाबदाऱ्या पार पाडल्या व आताही पार पाडत आहेत. त्यामुळे पोलीस दलाचे अधिक बळकटीकरण करण्याबरोबरच नानाविध दर्जेदार सुविधांची निर्मिती करण्यात येत आहे, असे प्रतिपादन राज्याच्या महिला व बालविकास मंत्री तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी चिखलदरा येथे केले आहे. जिल्हा ग्रामीण पोलीस दलातर्फे चिखलदरा येथील हिरेकिन पॉइंट येथे उभारण्यात आलेल्या पोलीस विश्रामगृहाचे पालकमंत्री यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. त्यावेळी त्या बोलत होत्या. जिल्हा परिषद समाज कल्याण सभापती दयाराम काळे, चिखलदरा नगरपालिकेच्या नगराध्यक्षा विजया सोमवंशी, पोलीस अधीक्षक डॉक्टर हरिबालाजी एन, श्वेता के हरिबालाजी, अपर पोलीस अधीक्षक श्याम घुगे, पोलीस उपअधीक्षक प्रदीप सूर्यवंशी, तहसीलदार माने, पोलीस निरीक्षक मानकर, चिखलदऱ्याचे ठाणेदार राहुल वाढवे आदी यावेळी उपस्थित होते. पालकमंत्री यशोमती ठाकूर म्हणाल्या की जिल्हा पोलीस दलातर्फे पोलीस कर्मचाऱ्यांसाठी पोलीस हेल्थ ॲप, क्लब व क्रीडा संकुल, विश्राम कक्ष, उपहारगृहे, महिलांसाठी स्वतंत्र जिम अशा अनेक उत्तमोत्तम सुविधा निर्माण करण्यात येत आहेत. यालाच जोडून चिखलदरा येथील विश्रामगृहाचीही दर्जेदार सुविधा निर्माण झाली आहे. चिखलदऱ्याच्या लौकिकाला साजेशी अशी ही निर्मिती आहे. पोलीस अधीक्षक हरिबालाजी यांनी धडाडीने या सुविधा अंमलात आणल्या हे निश्चित वाखाणण्यासारखे आहे. यावेळी चिखलदरा उभारण्यात येणाऱ्या स्कायवॉकची पाहणी पालकमंत्री यांच्याद्वारे करण्यात आली. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.